डॉक्टर घाळी महाविद्यालयात अंतर्गत गुणवत्ता हमी कक्षासाठी योगेश शहा यांची नियुक्ती, पाच वर्षासाठी एम्प्लॉयर रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून जबाबदारी. गडहिंग्लज पंचक्रोशीत अभिनंदनाचा वर्षाव. गडहिंग्लज येथील सामाजिक कार्यकर्ते योगेश शहा यांची डॉक्टर घाळी महाविद्यालयात अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष अंतर्गत एम्प्लॉयर रिप्रेझेंटेटिव्ह या पदावर पाच वर्षासाठी नियुक्ती करण्यात आली. कोल्हापूर जिल्ह्यातील नावाजलेल्या शैक्षणिक संस्थांमध्ये अग्रस्थानी असलेल्या डॉक्टर घाळी महाविद्यालयात पदवी आणि पदव्युत्तर स्तरावरील अभ्यासक्रमांसह विविध उपक्रम राबवले जातात. या पार्श्वभूमीवर शैक्षणिक गुणवत्ता वाढीस लागावी आणि बदलत्या काळानुसार नव्या गरजा पूर्ण करता याव्यात यासाठी अंतर्गत गुणवत्ता हमी कक्ष कार्यरत आहे. सदर कक्षात एम्प्लॉयर रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून योगेश शहा यांची नियुक्ती करण्यात आली असून त्यांचं मार्गदर्शन महाविद्यालयाच्या शैक्षणिक गुणवत्तेसाठी महत्त्वपूर्ण ठरणार आहे. यापूर्वीही योगेश शहा यांनी विविध सामाजिक आणि शैक्षणिक संस्थांमध्ये उल्लेखनीय कार्य केले आहे. त्यांच्या या नियुक्तीबद्दल गडहिंग्लज पंचक्रोशीत सर्वत्र अभिनंदनाचा वर्षाव होतोय. संस्थेच्या वतीनं दिलेल्या संधीबद्दल योगेश शहा यांनी आभार व्यक्त केले.